महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदिया वन विभागाला माहिती मिळाली होती की जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेरून अवैधरित्या सागवान जातीचा लाकूड तोडून आणत विक्री करण्यात येत आहे. या संदर्भात वन विभागाच्या टीमने मुंडीपार येथील चिराग पटेल यांच्या संदल वेअर हाऊस येथे छापा टाकले असता तेथे सागवान जातीचा लाकूड आढळून आला. या संदर्भात कुठलीही कागदपत्रे नसताना हा लाकूड अवैधरित्या कापला गेला असून या ठिकाणी लपवून ठेवला असावा असा प्राथमिक अंदाज वन विभागाने वर्तवला आहे. एकूण या लाकडाची किंमत 3 लक्ष रुपये इतकी असून वन विभागाच्या वतीने तपास सुरू आहे.
सर, काय सांगाल, आज गोंदिया वन विभागामध्ये एक अवैधरित्या कापलेला सागवान आणण्यात आलेला आहे. किती नग तो हे सागवान आहे, काय सांगाल एकंदरीत?
आम्हाला गुप्त माहिती मिळालेली होती की अवैधरित्या सागवण कापून गोंदियामध्ये येणार आहे आणि आजूबाजूला स्टोअर करून ठेवलेलं आहे. त्यानुसार आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांसोबत, वन कर्मचाऱ्यांसोबत तिथे जाऊन चौकशी केली. तर मुंडीपार गावाच्या बाजूला एक संदल वेअर हाऊस आहे. त्या वेअर हाऊसमध्ये माल लपवून ठेवल्याची माहिती होती. त्यानुसार आम्ही तिथे गेलो आणि तपासणी केली तर तिथे साग प्रजातीचे 22 लाकडं लपवून ठेवण्यात आलेली होती. तर ते आम्ही चौकशी केली, विचारपूस केली आणि त्यामध्ये ते अवैधपणे कापून आणल्याचं माहीत झालं. त्यानुसार मग आम्ही ती जप्तीची कारवाई केली आणि ते कुठून आलं, काय आलं, कोणी आणलं याची आता चौकशी चालू आहे.
सर, किती आरोपीचा समावेश आहे त्याच्यामध्ये?
सध्या चौकशी चालू आहे. किती आरोपी आहे हे आता सांगता येणार नाही. चौकशी अंती सगळं ते कळेल. आणि प्राथमिक चौकशीमध्ये असं समजलेलं आहे की हा माल मध्य प्रदेश सीमेवरून कापून आणलेला आहे.
अंदाजे किती लक्ष रुपयाचा हा माल पकडण्यात आला आहे?
हा 3 लक्ष रुपयाचा माल आहे.
अमरदीप बगडे, गोंदिया प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.